आज या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता. या आठवड्यात महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. एकवीस सप्टेंबरपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली असून पुढील काही दिवस विदर्भ, मराठवाडा, कोकण व मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं आहे. या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढली असून त्याची वाटचाल महाराष्ट्राच्या दिशेने सुरू आहे. त्यामुळे पुढील काही दिवस पाऊस पुन्हा एकदा हजेरी लावणार आहे. त्याचबरोबर पुढील महिन्याच्या तीन तारखेपर्यंत राज्यात बहुतेक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर गेल्या चार दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यात व धरण क्षेत्रात पावसाने जोरदार एंट्री केल्यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला असून व येत्या काही दिवसात अजूनही जोरदार पावसाची शक्यता व पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण पसरलं असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. व सर्व सहकारी यांनी.